सगळी म्हणत होता ना भक्ती कुठं गायब होती, तर मी माझ्या दिराच्या घरी वास्तुशांती होती तिकडं होती. आणि सकाळी लवकर उठलो आम्ही, तीन वाजता उठलो, आंघोळ वगैरे झाली. आणि बघा मी कुरवड्या भज भजी बनवली, कुरवड्या बनवल्या आणि आमटी बनवली, प पुरणाची पोळ्याची आमटी बनवली. कारण puja असल्यामुळे देवाला नैवेद्य लागतो ना पुरणाच्या पोळीचा. मग थोडं थोडं ते सगळं बनवलं आम्ही. आणि सगळे उठले होते सकाळी लवकर, सगळे उठले होते. कुणाची काही कुणाचं काही कामं चालली होती. आणि जे पाहुणे वगैरे आले होते त्यांचं कुणाचं ते प्रसादाला शिरा वगैरे बनवायचं ते चाललं होतं. अशी प्रत्येकाची घाई चालू होती. मग नंतर आम्ही तिथून बघा पहाटेच्या पावणे पाच वाजले होते. मग आम्ही नवीन घरी गेलो आणि जे ब्राह्मणांनी सांगितलं होतं ना होम करायचा होता, त्यासाठी ते विटा ठेवल्या होत्या. मग त्याला गाईच्या शान शेणाने सारवाय सांगितलं होतं. मग मी सारवत होते आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकलं होतं आणि मी सारवत होते. प्रत्येकाचं काहीतरी तिकडं काम चाललं होतं, इकडं माझं काम चालू होतं. आणि माझ्याबरोबर पुतणी आली होती, ती झाडलोट करत होती, पुसायचं सगळं कामं सुरू होती प्रत्येकाची. आम्ही एन्जॉय करत करत हे कामं करत होतो. आणि ते पूजेचं साहित्य पण मांडलं सगळं मस्तपैकी आणि ते शेणाने सारवलं केलं. कोणाची रांगोळी काढायची घाई, आता इकडं सगळे पाहुणे येणार ना, म्हणजे सहा वाजता ब्राह्मण येणार होते, त्यामुळे आमची सगळी घाई होती. आणि रांगोळी काढायची पुतणी पण काढत होती रांगोळी आणि मी पण रांगोळीला बसले, मी पण रांगोळी काढली. असं प्रत्येक जणांनी दिवसभर कंटाळलो होतो आणि म्हणजे हो आदल्या दिवशी कंटाळलो होतो, त्यामुळं दुसऱ्या दिवशी पण पहाटे लवकर उठलो होतो, त्यामुळं खूपच कंटाळा आला. तसंच आम्ही कंटाळा असून सुद्धा आम्ही एवढं फ्रेश होतो आणि छान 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 रांगोळ्या काढल्या, सगळ्या पूर्ण घरात स्वच्छता केली, रांगोळी काढली आणि माझ्या पुतणीने पण रांगोळी काढली. आता बघा कशी रांगोळीवर दिसते ती. <laughs> आणि भरपूर रांगोळ्या काढल्या होत्या, आतमध्ये होती बाहेर होती. एवढं मला काय शूट करायला काय वेळ नव्हता, त्यामुळं माझ्याकडून काही एवढं शूट प्रॉपर झालं नाही, तर तुम्ही समजून घ्याल. आणि नंतर आणि बघा ना, प्रत्येकाची इच्छा असते की माझं कधीतरी स्वतःचं घर व्हावं, म्हणून प्रत्येकाची इच्छा असते की छोटं का असेल ना पण घर व्हावं असं प्रत्येकाची, त्यासाठी एवढा आटाबेटा चाललेला असतो. आणि हे घर फायनली झालेलं आहे. आणि आम्ही सगळं झाल्यानंतर बाहेर बघतोय तरी अजून अंधार आहे, बापरे अजून अंधार आहे. कारण आता थंडीच्या दिवसामध्ये काय होतं, लवकर उजेड पडत नाही, तर अंधारच होता. मग आम्ही तरी पण रांगोळ्या वगैरे कुठं काढू, इथं काढू का तिथं काढू, प्रत्येकाची घाई चालली होती. म्हणजे माझी भाची आणि मी असं त्यांचं चाललं होतं. <laughs> आणि आम्ही दोघींनी मिळून रांगोळी काढली आणि सगळं काम झालं होतं, म्हणजे सगळं आतमध्ये पूजाचं वगैरे मांडून करून झालं होतं. आता हे घराचे बघा किती सुंदर आहे, दरवाजा तर किती छान आहे, मला खूपच दरवाजा आवडला. आणि आतमध्ये पण खूपच होतं, पण फर्निचर केलं नव्हतं कारण नंतर गर्दी होती, त्यामुळं त्यांनी काय फर्निचर केलं नव्हतं, म्हणले नंतर करणार आहे. पण एवढं सुंदर आम्ही रांगोळी काढली, मस्तपैकी डेकोरेशन केलं आणि जेवणाची पण तयारी सगळी केली होती, सगळं साहित्य आणलं होतं, कारण बरेच काही काही मेनू बनवायचे होते. तर काय मेनू बनवायचे मी तुम्हाला नक्की दाखवते. वांग्याची भाजी बनवायची होती, मसाले वांग्याची भाजी, पुऱ्या होत्या, मसाले भात होतं, बासुंदी होती, गोड मला खूप आवडतं, बासुंदी पण होती आणि वडे होते, असे भरपूर मेनू होते. आणि म्हणजे सगळे पाहुणे पण यायची तयारी झाली होती, सगळे पाहुणे एकवर एक चालू होतं. आणि ते फुलांचं ठेवलं होतं, थोडेसे हार करायचे होते. मग जे पाहुणे आले ते बसवले की हार बनवा, मग प्रत्येक पाहुणे येत होते, त्यांनी हार बनवले.
जावा आतमध्ये चालत. जावा.
ही माझी मावशी, तर असे सगळे येत होते.
मला फोटोग्राफरचं काम दिलंय, ऑर्डर दिली मला.
मग आम्ही
देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति नो इन्द्रो वज्रश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ भद्रं कर्णभे शृणुयाम देवां भद्रपक्षमाक्षं धीरं तत्राः श्रीरङ्गेषु वा स्वस्तनो देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति नो इन्द्रो वज्रश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. आता त्यांना देवांना बाहेर कुंकू वाहा.
नंतर विधी वगैरे म्हणून देव आतमध्ये घेतले आणि फुलं आणली होती, ते फुलं विणायची होती, आम्हाला काय वेळ भेटला नाही.
त्याच्यानंतर ह्या.
मग सगळे पाहुणे आले, मग सगळ्या पाहुण्यांना दिले ते फुलं हे करायला, विणायला. मग पाहुण्यांनी फुलं विणत बसले. अशा खूप प्रकारे एन्जॉय केला आणि हळूहळू सगळे पाहुणे येत होते, म्हणजे लांबून लांबून पण येत होते ना पाहुणे, त्यामुळं. आणि इकडं कार्यक्रम चालू होता आपला पूजेचा आणि सगळे असे मग्न होतं. नवीन वास्तू असले की गॅस किचन कट्ट्याच्या इथं म्हणजे दूध उतू घालवायची आमच्या इथं प्रथा आहे, तर ते चूल छोटीशी ठेवली होती आणि दूध उतू घालवलं आम्ही. असे प्रत्येकाने हळदी कुंकू लावले, पाच बायका येऊन हळदी कुंकू वगैरे लावलं आणि दूध उतू घालवलं. अशा प्रकारे सगळे आपापली कामं चालू होती, प्रत्येकाचं काहीतरी, कोण फुलं लावत होती, विणलेली फुलं लावत होते आणि असं प्रत्येकाची काहीतरी मस्त एन्जॉय चालला होता. लोक वाढत होती, खूप सारे गिफ्ट आले होते आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम चालला होता, पण मला काही शूट करायला काही वेळ भेटला नाही आणि भजनाचा कार्यक्रम बाहेर चालू होता.
आणि नंतर मस्त ताव मारला जेवणावर. खूप छान जेवण झालं होतं, चविष्ट. सगळे पाहुणे आले होते, सगळ्यांनी जेवणावर ताव मारलेला होता. अशा प्रकारे वास्तुशांतीचा कार्यक्रम झाला होता आणि मस्त भजनाचा कार्यक्रम चालू होता. तर ऐका तुम्ही भजन.
हाती घेऊन आलो एक दारी, हाती घेऊन आलो एक दारी, नाम गातो तुझे.
सगळी लेडीज वगैरे बिझी असल्यामुळे सगळे घरातले मंडळी तर भजनाला नव्हते बसले. प्रत्येकाची कामं चालू होती, पण भजन मंडळी भजन म्हणत होते. ऐकायला पण आम्हाला काही एवढा वेळ भेटला नाही.
आलो एक दारी, घेऊन आलो एक दारी.
तर तुम्हाला हा वास्तुशांतीचा कार्यक्रम कसा वाटला ते लाईक करून, कमेंट करून नक्की मला सांगा.